आणि आता रत्नागिरीवरून भरपूर दूरवरचा प्रवास करून हिंदुराज गोविंदा पथक जाळगाव दापोली इथून हे पथक आलेलं आहे. स्थापना झाली या मंडळाची दोन हजार बारा मध्ये. हिंदुराज गोविंदा पथक दापोली रत्नागिरी दोन हजार बावीस ते चोवीस सलग तीन वर्ष आठ थर लावणार हे गोविंदा पथक आहे. कॅप्टनने centre of F O P येथे उपस्थित राहायचं आहे. प्रो गोविंदामध्ये सीझन दोन आणि तीन मध्ये समाविष्ट झालेलं पथक दापोली प्रो गोविंदा दोन हजार तेवीस मध्ये अंतिम विजेते राहिले होते. दापोली प्रो गोविंदा दोन हजार चोवीस मध्ये रनरअप राहिले होते. खेडमध्ये देखील थर्ड प्लेस त्यांचा आला होता. आता ती माहिती इथे दिली जाते डेव्हिड फर्नांडिस यांच्याद्वारे, हेड रेफरी आहेत. एक मिनिटाचा तो वेळ, पन्नास सेकंद महत्वाचे आहेत. तुमच्या मानवी मनोऱ्याची रचना करण्यासाठी दहा सेकंद तो फ्रीजिंग टाइम आहे, तिथे हालचाल नको. आणि मग ती यशस्वी रित्या मानवी मनोरे आणि त्यानंतर ती सलामी, ती महत्वाची ठरेल. दापोली आणि दापोली परिसरातील अनेक वर्ष मानाच्या दहीहंड्या फोडण्याचा विक्रम याच गोविंदा पथकाने केलाय. दापोली क्षेत्रात आणि त्या शहरात सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असं नाव आहे हिंदुराज गोविंदा पथकाचं. आणि त्याच्यामुळे भरपूर दूरवरचा प्रवास केल्यानंतर अगदी फिट अँड फाईन हे सर्व गोविंदाच आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यातल्या त्यात त्यांच्या चेहऱ्यावर एक दृढ निश्चय आपल्याला पाहायला मिळतोय की या वर्षी या प्रो गोविंदा लीग मध्ये आम्ही चांगली कामगिरी करू. परंतु आता वेळ झाली आहे परत एक वेळा अभिषेक सुर्वे यांच्या त्या विसलची.
T minus fifty seconds. T minus forty seconds.
T minus thirty seconds.
प्रचंड वेग देखील पाहायला मिळतोय हिंदुराज गोविंदा पथकाच्या दरम्यान. दापोली रत्नागिरीवरून हे पथक आलंय. टॉपर म्हणून आर्यन सकपाळ, कुणाल भुवड आणि त्यानंतर तीन एक विशाल शिंदे उचलताना आपल्याला पाहायला मिळेल. प्रशिक्षक महेंद्र धाडवे, संघनायक मयूर मोहिते आणि टीम मॅनेजर रोहन केळसकर यांची भूमिका महत्वाची आहे. शिडी प्रमुख मध्ये पंकज कांबळे, ओमकार साळवी, ललित लवरे, पंकज पवार आणि सुशांत मंडपे आहेत. आणि आता टॉपर आर्यन सकपाळ शेवटच्या थरावर ती सलामी देण्याचा प्रयत्न करतोय. सलामी तर यशस्वी आहे. त्यानंतर बॅलन्स कुणाल भुवडचा खूप चांगला होता. विशाल शिंदे त्यानंतर त्यांना बॅलन्स करतोय. आणि हे आमचे जजेस सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. मग हळूहळू डिसमाउंटिंग पाहायला मिळतंय, म्हणजेच ते थर चढवल्यानंतर तो यशस्वीरित्या उतरवण्याचा प्रयत्न, हे मानवी मनोरे उतरवण्याचा प्रयत्न आता सुरू झालाय. आणि काय एवढा मोठा प्रवास, ऑलमोस्ट साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर या ठाणेमध्ये येऊन त्याने आतापर्यंत चमकदार कामगिरी केली आहे. आता होईल या मॅटवर तो जल्लोष. हिंदुराज गोविंदा पथक, जजेसची करडी नजर या गोविंदा पथकावर आहेच. विनोद जगडे, विजय सालावकर, मिथुन सारदळ, उपेंद्र लिंबाचिया, राजेश सोनावडेकर. आणि आता आपण जाऊया थेट एफ ओ पी वर. तिथे अभिषेक सुर्वे आणि डेव्हिड फर्नांडिस संपूर्ण रेफरीसह आपला निर्णय देतील.
हिंदुराज गोविंदा पथक दस घाट विथ नो पेनल्टी.
वाह, कमाल केली आहे हिंदुराज गोविंदा पथक. साडे.
अगदी खरंय. मागच्या वर्षी एक छोटीशी चूक आणि त्यांना पुन्हा एकदा परतीचा प्रवास करावा लागला होता, पण यावेळी मात्र ती चूक होता कामा नये. यावेळेला दृढ निश्चय केलेला आहे. दापोलीला आम्ही काही दिवसांनी जायला तयार होऊ. आता त्यांचं सादरीकरण करणं बाकी आहे. ते झालं की त्यानंतर मात्र निकालाची उत्सुकता ही प्रत्येकाला असणार आहे. तुम्हा आम्हा सर्वांना हा प्रश्न अजूनही आहे, कोणते असतील ते सोळा संघ ज्यांना मिळणार ती गोल्डन.